नमस्कार, मी संतोष केदारे बोलतो. तुम्ही माझे हे जपान झेन आंब्याची शेती पाहू शकता. या ठिकाणी बघा, हा अशा पद्धतीचा जपान झेन आंबा आहे. बघा, इथं याचा कलम आहे जपान झेन आंब्याचा. म्हणजे इथून खाली गावठी बुड आहे. तर गावठी बुड असल्यामुळे उन्हाळ्यात पाणी कमी लागतं आणि इथून पुढं आपला जपान झेनचा कलम आहे. तुम्ही बघू शकता, बघा वरती इथं मोर पण आलेला आहे आणि हा नवीन पण मोर आहे. आणि बघा, इथं नवीन पानांमधून मोर पण निघतोय बघा. म्हणजे एका वर्षात तीन वेळेस मोर येतो आणि तीन वेळेस आंब्याला आंबे येते जपान झेनला. बघा, हे जपान झेनचे आंबे आले. हे 650 ग्रामपर्यंत फळ होतं. हे खायला इतकं गोड आहे का हापूससारखी याची चव आहे, दिसायला केशरसारखं आहे आणि याची जी चोच आहे ही पोपटाच्या चोचीसारखा दिसतो आंबा. बघा, तुम्ही पाहू शकता, आंबे लागलेले आहे. आणि एका वर्षामध्ये तीन वेळेस हा आंबा येतो. तीन वेळेस आल्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी जर उन्हाळ्यात माल धरला, मार्केटमध्ये आंबे नाही, तेव्हा जर आंबा आला त्याचा तर त्याला खूप पैसे होतात. अशा पद्धतीचा हा पूर्ण आपला बाग आहे. का या ठिकाणी एका एकरमध्ये 1210 आंबे लावलेले आहे. का पहिल्याच वर्षात आपल्या झाडाला आंबे येते 5 ते 10 किलो आणि दुसऱ्या वर्षाला 20 किलो. जर 20 किलो जर धरले, 50 रुपये जरी गेले तर एका झाडाचे 1000 रुपये. तर असे आपले 1210 गुणिले 1000 जर केले तर 12,10,000 एकाच एकरमधून शेतकऱ्याला उत्पन्न मिळतं. आणि त्याच्याच बाजूला आपण आता 6 बाय 3 मध्ये लाईन टाकलेली बघा, बाजूला तुम्ही बघू शकता दोघांच्या मध्ये. जर 6 बाय 3 फुटावर जर लागवड केली तर 2420 झाडं बसतात. एका झाडाचे 1000 रुपये जर धरले तर तुम्हाला 24,50,000 रुपये एका एकरमधून उत्पन्न मिळतं. अशा पद्धतीचा आपला हा जपान झेन आंबा आहे. बघा, याला आंबे पण लागलेले, नवीन मोर पण येतोय, सगळ्या बाजूच्या आंब्याला आंबे आले. आणि विशेष म्हणजे आत्ता जो आपला मेचा महिना चाललेला आहे का मेमध्ये मार्केटमध्ये इतर वाहनाचे आंबे भरपूर आलेले आहे आणि त्याच वेळेस आपल्या जपानी झेनला मोर आला आहे भरपूर. म्हणजे वर्षातून तीन वेळेस येते, विशेष बात. तर अशा पद्धतीने ज्यांनाही डेव्हलप करायचे असल्यास त्यांना आम्ही रोप लावल्यापासून तर फळ काढून देण्यापर्यंत सगळं मार्गदर्शन करतो. काय औषध फवारायचं, कुठं माल विकायचा. ज्यांना लागवड करायची असल्या त्यांनी माझे संपर्क करा 9028724208. धन्यवाद.